आपण आता आमच्या शाळेजवळ हा रंग बदलणारा सरडा आम्ही आमच्या मुलांना दाखवत आहोत. हे बघा, मुलं इथं उभे आहे आणि हे आम्ही आमच्या मुलांना रंग बदलणारा सरडा दाखवत आहोत. तर हा रंग आमच्या जंग ते बघा, रंग बदलला बघा त्याने.
बदलला नाही बदलला.
ते दिसला का आता? हिवरासारखा झाला त्याचा रंग. दिसला का?
हा.
ते बघा, रंग बदलला.
काय याच्या? काय त्याच्या?
दिसला?
हो सर.
हा रंग बदलणारा सरडा कधी दिसत नाही, आज तो दिसला आम्हाला. वर वर गेला आता ते. आता त्या बाबळीसारखा आता तो रंग घेत आहे. हा जो हिवर आहे, त्या हिवरासारखा तो आता रंग घेत आहे. रंग बदलणारा सरडा हा एक निसर्गाचा चमत्कार आणि या जीवसृष्टीचं वैशिष्ट्य या सरड्याच्या रूपानं आपल्याला पाहायला मिळायला लागलं. प्राण्यामध्ये कशा प्रकारची क्षमता असते आणि निसर्गाची जादू कशी असते. दिसत नाही की इथून तो?
श्री कोण दिसतो?
खाली यायला लागला. तो हिवरावर चालला, तो चालला हिवरावर. आता ते हिवरावर जे चालला ना तो, हां, तो
रंग कसा बदलला?
तो बा शेपटीनं बी धरतो बरं, त्याच्या शेपटीनं बी फांदी पकडतो तो. हा, जा. त्याचे पाय पाय कसे पाय, हातावानी पाय, हा, हातावानी पाय त्याचे. दिसली की शेपूट दिसली का त्याची? तेव्हा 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 तेव्हा. तेव्हा दिसला का? तो चालला बा तिकडं वर, कसा बरोबर चालतो माणूस.
चालतं ते.
चला, अशी निसर्गात खूप वेगवेगळे प्राणी आहे बरं का. आणि यांना मारायचं नसतं बरं का, यांना फक्त आपण पाहायचं आणि सोडून द्यायचं. हां, त्याला दगड वगैरे मारायची नसते, आहे की नाही? हां, चला.